नमस्ते, आज आपण हेल्दी आणि प्रोटीनने भरपूर असा नाश्ता करणार आहोत. थंडीचे दिवस चालू आहेत, ज्वारी बाजरी शरीराला उष्णता देतात, तेव्हा आपण आज ज्वारी आणि बाजरीचं थालीपीठ करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी मके घेतलेत, एक वाटी ज्वारीचं पीठ आहे, एक वाटी बाजरीचं पीठ आहे. मके आधी आपण मिक्सरला थोडे जाडसर असे फिरवून घेणार आहोत. एकदम बारीक पेस्ट करायची नाही आहे, थोडी जाडसर ठेवायची, म्हणजे अख्खे दाणे त्याच्यामध्ये दिसले पाहिजेत थोडे थोडे. अशी मी वाटून घेतले, ती आपण आता पिठामध्ये काढून घेऊया. इथे मी एक मोठा कांदा घेतला आहे बारीक चिरून, त्यासोबत 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक चिरून, त्या पण आपण त्याच्यामध्ये घालूया. आणि अर्धी वाटी कोथिंबीर घेतली बारीक चिरून आणि 15-20 पानं आहेत कढीपत्त्याची, ती पण बारीक चिरूनच घेतलीत, ती पण आपण पिठामध्ये घालून घेऊया. त्यासोबतच एक चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे ती घालूया. चवीनुसार मीठ घालूया त्यामध्ये. एक चमचा भाजलेल्या धण्याची आणि जिऱ्याची पावडर आहे ती घालूया. पाव चमचा हळद घालूया, अर्धा चमचा लाल तिखट घालूया कलरसाठी आणि पाव चमचा हिंग घालूया. हिंगाने थालीपीठ आपल्याला पोटाला आपल्या बाधत नाहीत. हे सगळं हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळे मसाले वगैरे पिठाला व्यवस्थित लागतील. आता आपण त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून
त्याचं सैलसर असं पीठ मळून घेणार आहोत.
चपातीपेक्षा पण थोडं सैल असं आपण पीठ मळून घ्यायचं आहे, ते घट्ट ठेवायचं नाही. असं आपलं सैलसर असं पीठ मळून तयार झालेलं आहे. हे आता आपण एक 10-15 मिनटं बाजूला ठेवूया. 15 मिनटं झालेली आहेत. इथे मी गॅसवरती एक पॅन ठेवला आहे, गॅस चालू करूया, त्याच्यावरती पॅन ठेवलं आहे. बाजूला मी एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे थालीपीठ थापण्यासाठी. त्याला आपण थोडंसं आधी तेल लावून घेऊया, म्हणजे थालीपीठं चिकटणार नाहीत. तेल सगळीकडे असं पसरवून घ्यायचं व्यवस्थित. आणि आपण जे पीठ मळून ठेवलं आहे त्यातला भाकरी एवढा एक उंडा घ्यायचा, प्लास्टिक पेपरवरती ठेवायचा आणि पुन्हा तेलाच्या हाताने थालीपीठ व्यवस्थित सगळीकडून व्यवस्थित असं थापून घ्यायचं. जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ नाही, असं थालीपीठ आपण थापून घेऊया. व्यवस्थित कडा त्याच्या अशा बंद करून घ्यायच्या आणि व्यवस्थित थापून घ्यायचं. थालीपीठ थापून झालं की बोटाने त्याला असे 5-6 होल करून घ्यायचे, म्हणजे तळताना त्याच्यामध्ये तेल घातलं की खरपूस असं भाजलं जातं.
आता आपला पॅन पण छान तापलेला आहे, त्याच्यावर थोडंसं तेल घालूया आणि व्यवस्थित पसरवून घेऊया. आणि आपण जो थालीपीठ थापून घेतलेला आहे तो असा हातावरती घेऊन व्यवस्थित पॅनवरती घालूया आणि वरून पुन्हा थोडंसं तेल सोडूया. आपला थालीपीठ छान असं वरून सुकलं की मग आपण तो पलटी करणार आहोत. थालीपीठ आपलं शेकतंय तोपर्यंत आपण दुसरं थालीपीठ थापून तयार करूया. असं आपलं थालीपीठ दुसरं पण थापून झालेलं आहे. आता हे तव्यावरचं थालीपीठ आपलं चांगलं वरून सुकलेलं आहे. वरून थोडंसं पुन्हा तेल घालूया आणि तो आपण पलटी करून घेऊया. गॅस जास्त फास्ट करायचा नाही, मीडियम गॅसवरती चांगले खरपूस असे थालीपीठ आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय थालीपीठाला मस्त असा कलर आलेला आहे, खरपूस असे भाजले जात आहेत. आता आपण हा काढून घेऊया आणि दुसरा आपण थालीपीठ पॅनवरती टाकूया. अशीच मी आता सगळे थालीपीठं करून घेते. मस्त असे खरपूस असे थालीपीठं भाजून झालेली आहेत, ते आपण आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे मी दही घेतले, गोड दही आहे फेटलेलं, ते आपण घेऊया. तुम्ही ही थालीपीठं आंब्याचं लोणचं, लिंबाचं लोणचं ह्याबरोबरसुद्धा खाऊ शकता. मी इथे दही आणि थोडंसं अमूलचं बटर घेणार आहे. मला बटर थालीपीठाबरोबर खूप आवडतं म्हणून मी बटर टाकले त्याच्यावरती. असा मस्त बेत आजचा नाश्त्याचा आहे. असेच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.